धारणी एसटी महामंडळाने पुन्हा बोगस खराब बस मेळघाटात पाठवायला सुरुवात केली आहे. दर 2 दिवसांनी धारणी ते दर्यापूर एसटी बस रस्त्यात खराब होत आहे. मात्र या अमरावती व परतवाडा येथील अंधळ्या डेपो कंट्रोलर व अधिकारी यांनी कोणते सोंग घेतले हेच मेळघाटातील नागरिकांना कळत नाहीये. तसेच भोकरबर्डी ते नागपूर बसचे सुद्धा हेच हाल बेहाल आहे. एकतर आठवड्यात फक्त 2 ते 3 फेऱ्या नागपूर भोकरबर्डी बस मारते, त्यामुळे सुद्धा संपूर्ण धारणी ते परतवाडा, अमरावती, नागपूर जाणाऱ्या शासकीय कर्मचारी, विद्यार्थी, रुग्ण यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. मात्र मेळघाटात एकही दमदार नेता नसल्याने तसेच शासन प्रशासन सुस्त असल्याने सर्वसामान्य जनतेला मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे जे चालक वाहक मेळघाटातील बसवर 15 वर्षांपासून सारखी सेवा देत आहे त्यांचा रूट बदलणे सुद्धा महत्त्वाचे आहे. मात्र याकडे कोणत्याही एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे लक्ष नाही.